ज्यांनी संपूर्ण भारतीय सिनेमाला स्ट्रॉंग हिरोचे नवीन परिमाण दिलं ते धर्मेंद्र आज आपल्यात नाहीत. हीच कल्पना सगळ्यांना बेचैन करणारी ठरते. एक काळ होता जेव्हा धर्मेंद्र यांचं नाव पुरेसं होतं. थिएटरची तिकीट विक्रीपासून ते लुधियानाच्या छोट्याशा गावातून येऊन सिनेमाच्या जगावर सहा दशके अधिराज्य गाजवणारा बॉलिवूडचा ही-मॅन अखेरचा श्वास घेतो यावर विश्वासच बसत नाही. हो, रंगभूमीपासून रुपेरी पडद्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आम आदमीला यशाच्या शिखरावर नेणाऱ्या जिद्दीची प्रेरक कथा सांगतो. मजबूत शरीरयष्टी, अनोखा संवाद शैलीचा आणि मोहक हास्याचा तो बादशहा अखेर काळाच्या पडद्यामागे गेला. पण त्यांनी निर्माण केलेली स्वप्न आणि आठवणी कायम भारतीय मनात जिवंत राहतील. कसा होता त्यांचा हा प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बॉलिवूडमध्ये सर्वात लोकप्रिय आणि दमदार व्यक्तिमत्व असलेले अभिनेता धर्मेंद्र यांनी एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. बॉलिवूडचा ही-मॅन म्हणून ओळखला जाणारा हा स्टार गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थतेमुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार घेत होते. तब्बल बारा दिवस चाललेल्या उपचारानंतर त्यांना डिस्चार्जही देण्यात आलं आणि ते आपल्या जुहू येथील घरात परतले होते. मात्र काल रात्री त्यांनी शेवटचा श्वास घेतला. देओल कुटुंबियांकडून अजून अधिकृत घोषणाची प्रतीक्षा असली तरी मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबियांच्या उपस्थितीत धर्मेंद्र यांचे अंत्यसंस्कार पार पडले. सहा दशके बॉलिवूडवर राज्य करणाऱ्या या कोहिनूरच्या जाण्याने संपूर्ण चित्रपटसृष्टी शोकाकुल झाली आहे. धर्मेंद्र यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी भारतातील पंजाबच्या लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावात झाला. त्यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल असं आहे. ते एका सर्वसामान्य पंजाबी जाट कुटुंबातील होते. त्यांचे वडील गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यांचं बालपण सहनेवाल गावात गेलं. शालेय शिक्षण लुधियानातील लालटन कलान येथील सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत झालं. धर्मेंद्र यांना चित्रपटसृष्टीत येण्याची संधी फिल्मफेअर टॅलेंट हंटद्वारे मिळाली. एकोणीसशे साठ मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्यांच्या करिश्माई व्यक्तिमत्वाने, दमदार शरीरयष्टीने आणि नैसर्गिक अभिनय कौशल्याने ते अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकत गेले. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात धर्मेंद्र बॉलिवूडचा सर्वाधिक लोकप्रिय आणि बॅकेबल स्टार ठरले. शोलेमधील वीरू, चुपके चुपकेमधील सभ्य परंतु विनोदी पात्र, सत्यकाममधील गंभीर समाजवादी अभियंता, प्रत्येक भूमिकेत त्यांनी स्वतःची छाप उमटवली. सीता और गीता, आया सावन झूमके, डकैत, राजा जानी, धरमवीर, अनपढ, बंधन असे अनेक सुपरहिट चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. भावनांनी भरलेले संवाद, व्यक्तिमत्व आणि करारी शरीरयष्टी या तिन्ही गुणांचे सर्वोत्तम मिश्रण यांच्याकडे होते. त्यामुळेच त्यांना ही मॅन ऑफ बॉलिवूड हा किताब लाभला.
एकोणीसशे एक्याऐंशी मध्ये धर्मेंद्र यांनी आपल्या चित्रपट प्रवासाला नवीन दिशा दिली. त्यांनी विजयता फिल्म्स या बॅनरखाली स्वतःचे प्रोडक्शन हाऊस देखील सुरू केले होते. या बॅनरखाली त्यांनी आपले मुलं सनी देओल आणि बॉबी देओल यांना बॉलिवूडमध्ये लॉन्च केलं. त्याचप्रमाणे पुढच्या पिढीतल्या करण देओललाही चित्रपटसृष्टीत आणण्याचं श्रेष्ठ काम केलं. घायल, दिल्लगी, यमला पगला दिवाना या विजयता फिल्म्सच्या बॅनरखाली सुपरहिट चित्रपटांनी देओल परिवाराची वारसा परंपरा अधिक बळकट केली. अलीकडच्या काही महिन्यांपासून धर्मेंद्र यांची प्रकृती नाजूक होती. वयामुळे काही जुन्या आजारांनी त्रास वाढला होता. त्यांची प्रकृती अचानक बिघाड झाल्याने त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आयसीयू मध्ये त्यांच्यावर बारकाईनं उपचार सुरू होते. सुरुवातीला ते उपचारांना प्रतिसाद देत होते, परंतु नंतर प्रकृती अधिक खालावू लागली. देओल कुटुंबियांनी चाहत्यांना वारंवार शांत राहण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देखील केलं होतं. त्या काळात सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल, रितेश देशमुख यासारख्या अनेक कलाकारांनी रुग्णालयात भेट देऊन त्यांची तब्येत विचारली. भेटीनंतर अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. काही दिवसात सुधारणा झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं, पण अखेर त्यांनीच मौन पाळलं. धर्मेंद्र यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीत हळहळ व्यक्त होती. अमिताभ बच्चन, हेमा मालिनी, अभिषेक बच्चन, जॅकी श्रॉफ, सनी देओल, बॉबी देओल यासारख्या असंख्य कलाकारांनी त्यांना सोशल मीडियावर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. धर्मेंद्र हे केवळ अभिनेता नव्हते, तर एका युगाचे प्रतीक होते असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या मेहनतीने आणि विनम्र स्वभावाने त्यांनी सिद्ध केलं की टॅलेंट आणि चिकाटी असेल तर कुणालाही यश मिळू शकतं. धर्मेंद्र यांनी आपल्या कारकिर्दीत दोनशे पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांना फिल्मफेअर लाईफटाईम अचीवमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. तसेच भारत सरकारकडून त्यांना पद्मभूषण पुरस्कारही देण्यात आला होता. आपल्या प्रचंड लोकप्रियतेनंतरही धर्मेंद्र कायम साधेपणाने जगले. पंजाबच्या मातीशी त्यांना आपलं नातं कधीच तोडलं नाही आणि आपल्या चाहत्यांशी सतत जुडून राहिले. त्यांच्या जाण्याने बॉलिवूडमध्ये निर्माण झालेली पोकळी भरून न येणारी आहे, हे मात्र नक्कीच. त्यांनी अनेक नवोदित कलाकारांना प्रेरणा दिली. ही-मॅन धर्मेंद्र कदाचित आता काळाच्या पडद्यामागे गेले असतील, पण त्यांचं काम, त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा मोहक हास्य कायम प्रेक्षकांच्या हृदयात जिवंत राहील. शोलेमधला वीरू, चुपके चुपके मधला पारसनाथ आणि सीता और गीता मधला रम्य प्रेमळ नायक हे सर्व चेहरे आजही भारतीय सिनेमाचे अविभाज्य घटक आहेत. धर्मेंद्र यांनी आपला प्रवास साधेपणातून यशाच्या शिखरापर्यंत नेला आणि आता त्यांची आठवण भारतीय सिनेमाच्या प्रत्येक पिढीला प्रेरणा देणारा ठरेल हे तर नक्कीच आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.